नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी येथे होणाऱ्या भव्य 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञाच्या धार्मिक कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. इचलकरंजी श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती व श्री पंचगंगा वरदविनायक भक्तमंडळ इचलकरंजी यांच्या वतीने पंचगंगा वरदविनायक मंदिर परिसर इचलकरंजी येथे 2/1/2024 ते 10/1/2024 पर्यंत 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे सर्वांचे कल्याण, सुखशांती व मनोइच्छा पूर्ण होण्यासाठी आयोजन करण्यात आले आहे. हा महायज्ञ व इतर सर्व धार्मिक कार्यक्रम राजस्थानचे थोर संत श्री सीतारामदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञाबरोबरच सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता लक्ष्मीनारायण मंदिर झेंडा चौक येथून भव्य कलश यात्रा निघणार आहे. या कलश यात्रेचे नियोजन शिवराणा गौ सेवा श्याममित्र परिवार व बरसाना महिला मंडळ यांच्या वतीने करण्यात येणार आहे. मंगळवार 2 जानेवारी ते बुधवार 10 जानेवारीपर्यंत या 108 कुंडीय श्री गणपती महायज्ञाचे सकाळी 8 ते दुपारी 3 या वेळेत आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार 2 जानेवारी ते शनिवार 6 जानेवारीपर्यंत गणपती महापुराण व गणपती महिमा दुपारी 3:30 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या वेळेत संपन्न होणार आहे. याचे नियोजन महेश हाऊसिंग सोसायटी महिला मंडळ इचलकरंजी हे करणार आहेत. बुधवार 3 जानेवारी ते शनिवार 6 या दिवशी पंडित अक्षयजी अनंतजी गौड यांच्या गोड स्वरामध्ये रात्री 8 ते 10 पर्यंत संगीतमय नानीबाई का मायरा हा कार्यक्रम होत आहे. सदर कार्यक्रमाचे व्यवस्थापन कापड मार्केट महिला मंडळ इचलकरंजी हे करणार आहेत. रविवार 7 जानेवारी रोजी माहेश्वरी महिला मंडळ व राधाकृष्ण महिला मंडळ यांच्यामार्फत सायंकाळी 5:30 वाजल्यापासून भव्य पंचगंगा दीप महोत्सव साजरा होणार आहे. सोमवार 8 जानेवारी रोजी गायत्री महिला मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत चुनरी मंगल महोत्सव संपन्न होत आहे. बुधवार 3 ते मंगळवार 9 या दिवशी सकाळी 7 वाजता आर्ट ऑफ लिव्हिंगचे विनायक मुरदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली योग व ध्यान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच रविवार 7 ते मंगळवार 9 सायंकाळी 7 वाजता श्री ऋषी देवव्रतजी आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारा ज्ञानचर्चा होणार आहे. मंगळवार 2 ते 9 रोजी वृंदावन येथून येणाऱ्या सूरदासांचे अखंड कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. त्याची व्यवस्था केसरवाणी ग्रुप हे पाहणार आहेत. रविवार 7 ते सोमवार 8 रोजी सायंकाळी 6 वाजता सनातन संस्थेच्या वतीने विशेष प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे. याचे नियोजन इचलकरंजी तहसील माहेश्वरी महिला मंडळ करणार आहेत.
तसेच मंगळवार 2 पासून मंगळवार 9 जानेवारी रोजी गोमातेचे पूजन व गोदान हा नित्य कार्यक्रम होणार आहे. शनिवार 6 ते 7 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता श्रीमद्भगवद्गीता 18वा अध्याय सांगण्यात येणार आहे. तर बुधवार 10 जानेवारी रोजी संत संमेलनाने व यज्ञाच्या पूर्णाहुतीने कार्यक्रम संपन्न होणार आहे. या सर्व कार्यक्रमांचे नियोजन श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती इचलकरंजी व श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने करण्यात येत आहे. गायत्री सेवा मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, त्यागी भवन, करंट मारुती सत्संग मंडळ, माय फाउंडेशन व इचलकरंजीतल्या अनेक धार्मिक संघटना या यज्ञकार्य यशस्वीतेसाठी सहकार्य करीत आहेत. मंगळवार 2 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता श्री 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 1008 डॉक्टर जगद्गुरू चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, श्रीशैल, आंध्र प्रदेश हे उपस्थित राहून भक्तांना आशीर्वाद देणार आहेत. तसेच या यज्ञ कार्यक्रमासाठी जगद्गुरू श्री श्री विद्यानृसिंह भारती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर, श्री वाईपीठाचे महादेव शिवाचार्य स्वामीजी, नूल मठाचे मठाधिपती श्री गुरुसिद्धेश्वर स्वामीजी, संकेश्वर येथील निडसोसी मठाचे मठाधिपती परमपूज्य श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी, म्हैसाळ संस्थानचे डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी, यज्ञाचार्य पंडित चिरंजीवजी शास्त्री, पंडित अक्षयनीजी अनंतजी गौड, संवित कैलासचंद्रजी जोशी इत्यादी मान्यवर व साधुसंत महंत उपस्थित राहणार आहेत. तर या सर्व धार्मिक कार्यक्रमात इचलकरंजी व परिसरातील नागरिकांनी व गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळाचे अशोकराव स्वामी, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा व सनातन ज्ञानपीठ प्रचार समितीचे गोविंदजी बजाज, राजेंद्र बोहरा, भरत जोशी, हरीश सारडा, श्याम काबरा, गोविंद सोनी व सर्व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार बैठकीत केले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.